इयत्ता सातवी, विषय मराठी, धडा नऊ, नात्याबाहेरचं नातं. लेखक सुभाष किन्होळकर. पाठाचा परिचय. भर थंडीत कडुनिंबाच्या झाडाखाली कुडकुडणारे कुत्र्याचे एक पिल्लू लेखकाला दिसले. त्याने ते गोंडस पिल्लू घरी आणले. त्याला मायेने वाढवले. त्याचे नाव डांग्या ठेवले. या पाठात डांग्याचा रुबाब, त्याची ऐट, त्याची स्वामीभक्ती व त्याने लावलेला लळा याचे सुंदर शब्दचित्र रेखाटले आहे. या पाठातून भूतदयेची शिकवण दिली आहे. मुक्या प्राण्यावर प्रेम करावे असा संदेश या पाठातून दिला आहे. स्वाध्याय. खालील विधानामागील कारणे लिहा. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. उत्तर. थंडीने कुडकुडणाऱ्या व कण्हत असलेल्या कुत्र्याच्या पिल्लाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकाने त्याला थेट घरी आणले. दोन. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले. उत्तर. कुत्र्याच्या पिल्लाचे शरीर हे दांडगे होते म्हणून लेखकाने त्याच्या शरीराला साजेसे असे त्याचे नाव डांग्या ठेवले. लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या असे म्हणत. उत्तर. डांग्याची शेतामधील रखवाली अशी होती की अट्टल चोरांचीही दातखिळी बसायची. डांग्याच्या नुसत्या कर्तबगारीने भल्याभल्यांची बोबडी वळायची. म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतो. खालील आकृत्या पूर्ण करा. थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये. एक. हळवा, सर्वांगाला वेढून टाकणारा, राना पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा, नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणारा. कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्ये. एक. अंगाचं गाठोडं करून पडलेलं. समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली. हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. थंडीच्या ओलसरपणानं त्याच्या केसावर जणू कुणी पाणी शिंपडलंय की काय असा भास झालेला. इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच. खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. दिसणे, शरीरयष्टी, चाल आणि नजर. दिसणे. वाढत्या वयाबरोबर डांग्याचा चेहरा हा अधिक प्रसन्न झाला होता. डोळ्याखालचे पिवळसर पट्टे व मागच्या पायांच्या बोटावर असलेले लाल सोनेरी पट्टे व सगळ्यांचे लक्ष आकर्षित करणारे होते.
शरीरयष्टी. डांग्याची शरीरयष्टी अधिक दणकट. त्याचे तरणेबांड शरीर सगळ्यांच्या नजरेला भुरळ घालणारे होते. चाल. डांग्याची दुडूदुडू चाल सर्वांना भावणारी होती. नजर. त्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. प्रश्न तिसरा. खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. घटना आणि परिणाम. लेखकांनी पिल्लाच्या अंगावर मफलर टाकला. त्याचा परिणाम पिल्लाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. दोन. कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपलं. त्याचा परिणाम पिल्लाला थंडीपासून संरक्षण मिळाले. तीन. लेखकाच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला. त्याचा परिणाम डांग्याची भारदस्त छाती पाहून माकडांच्या काळजात धस्स व्हायचे. चार. लेखकाच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. त्याचा परिणाम डांग्या मागच्या दोन्ही पायावर उभा राहून लेखकाच्या येण्याची चाहूल घ्यायचा. योग्य जोड्या लावा. पिल्लाची धडपड पाहून. उत्तर. पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. दोन. रात्र आगेकूच करू लागली. उत्तर. थंडीची लाट वाढली. तीन. वाऱ्याने हलणारी डहाळी. उत्तर. मन आकर्षित करीत होती. चार. इवल्याशा जीवाला. उत्तर. थंडी असह्य होत होती. खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. हुडहुडी म्हणजे थंडीने अंग थरथर कापणे किंवा कापरे भरणे. दोन. रुखरुख मनात हळहळ वाटत राहणे. तीन. फुलोर म्हणजे बहर. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे अनेक गोष्टीत कुशल असणारी व्यक्ती. पाच. विश्वस्त म्हणजे विश्वासू, राखणदार, एखाद्या संस्थेच्या मूळ संस्थापैकी एक व्यक्ती. सोहळा म्हणजे समारंभ, उत्सव. शब्दांचा सहसंबंध लावा. उत्तर. शुभ्र चांदणे, प्रसन्न सकाळ, लाल सोनेरी पट्टे, निळसर प्रकाश, हळदुली किरणे. खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुलवलेल्या शब्दातून दोन दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. थंड, उष्ण, गरम.
दोन. शांत, बोलका, बडबड्या. तीन. मान, अपमान, अवमान. चार. स्वदेश, परदेश, विदेश. पाच. आरंभ, शेवट, अखेर. खालील दिलेल्या वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. कणव निर्माण होणे. उत्तर, दया निर्माण होणे. दोन. काळजात धस्स होणे. उत्तर, भीतीने धक्का बसणे. तीन. उत्साह द्विगुणित होणे. उत्तर, उत्साह वाढणे. चार. भुरळ घालणे. उत्तर, आकर्षित करणे. खालील शब्द अभ्यासा आणि तुमच्या लेखनात त्याचा वापर करा. एक. नखशिखांत, पायाच्या नखापासून ते डोक्यापर्यंत. उत्तर, रूपा तिच्या लग्नात नखशिखांत सजली होती. दोन. आपादमस्तक म्हणजे पायापासून ते डोक्यापर्यंत. उत्तर, बऱ्याच वर्षांनी मी गावी गेले तेव्हा आजीने मला आपादमस्तक न्याहाळले. लिहिते होऊया. विविध प्राणी व त्यांचे प्रकार, आवडता प्राणी कोणता, आवडण्याचे कारण, स्वभाव व गुणवैशिष्ट्ये, त्याच्याबरोबरचा अविस्मरणीय प्रसंग आणि माझा आवडता प्राणी. उत्तर, वाघ, सिंह, हत्ती, कोल्हा, माकड, मांजर असे अनेक विविध प्राणी आहेत. काही प्राणी जंगली आहेत तर काही प्राणी पाळीव आहेत. पाळीव प्राण्यापैकी कुत्रा हा माझा आवडता प्राणी आहे. कुत्रा हा प्राणी अत्यंत इमानी असतो म्हणून मला तो खूप आवडतो. आमच्या घरातील कुत्र्याचे नाव टॉमी आहे. त्याचे अंग पांढरे शुभ्र आहे. त्याच्या मानेभोवती केसाचा रंग दाट तपकिरी आहे. त्याच्या पायाचे पंजे हे काळेभोर आहेत. त्यामुळे आमचा टॉमी हा देखणा आहे. टॉमी सकाळी दूध पितो आणि दुपारी मटण खातो. त्याला हाडूक प्रिय आहे. टॉमी भारी चपळ आहे. आमचा टॉमी शांत आहे, पण तो तितकाच कर्तव्यदक्षही आहे. आमचा टॉमी घराची राखण करतो. मी खेळू लागले की तो माझ्याबरोबर खेळतो. दूर फेकलेला चेंडू तो आणून देतो. संध्याकाळी मी फिरायला गेले की माझ्याबरोबर फिरायला येतो. टॉमी माझा मित्रच झाला आहे. एकदा आमच्या कॉलनीत रात्री चोर आले. टॉमीने भुंकून भुंकून त्याला पळवून लावले. असा हा आमचा टॉमी शूर आहे. आमचा इमानदार टॉमी मला खूप आवडतो.